नवी मुंबईतील तुर्भे सेक्टर एकवीस तसेच तुर्भे गावांमध्ये विद्युत महावितरण कंपनीचा भोंगळ कारभार पाहायला मिळाला आहे. तुर्भे गावातील महावितरणच्या विद्युत तारा या संपूर्णपणे पूर्ण खराब झालेल्या असून काही पोल हे पूर्णपणे मोडकळीस आलेले आहेत. तसेच तुर्भे सेक्टर एकवीस ए टू टाईप कॉलनी येथे अनेक ठिकाणी विद्युत तारा या उघड्यावरती असून कोणत्याही क्षणी शॉक लागून अपघात होण्याची शक्यता वर्तवली जाते. तुर्भे गावातील नागरिकांनी यासंबंधी पत्रव्यवहार करून महावितरणने याकडे लक्ष देत खराब झालेल्या ट्रान्सफॉर्मर, डीपी, विद्युत तारा या नव्याने लावून अथवा दुरुस्त कराव्या अशा प्रकारची मागणी केली. मात्र अनेक दिवस उलटूनही महावितरण याकडे सपशेल दुर्लक्ष करत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. महावितरण नागरिकांच्या जीवाशी खेळत असून कुणाचा जीव जाण्याची वाट पाहत आहे का असा संतप्त सवाल सध्या विचारत असून तुर्भे गावातील नागरिक संतप्त होत महावितरणच्या विरोधात उपोषणाला बसण्याच्या तयारीत आहेत.
आता इथं प्रॉब्लेम असा आहे का तुर्भे गावामध्ये फक्त एवढ्याच पट्ट्याला वरच्या वायरी आलेल्या आहेत आणि त्या वायरीमध्ये पाऊस चालू झाला, दिवाळी चालू होते फराफरा, कारण कावल्याने त्याच्यावर पिंजरे बनवलेले आहेत आणि सर्व पिंजरे तारांचे आहेत, त्याच्यामुळे ते शॉर्ट सर्किट होणेच होणार आहे. आणि डिप्यांची दुरावस्था बघितली तर गेली तीस वर्षे डिप्या बनवलेल्या जात नाही, याचा सुद्धा कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे, पण एम एस सी बीचं सर्व गोष्टीवर पूर्ण दुर्लक्ष आहे. एम एस सी बीची इच्छा आहे की कुठलीच दुर्घटना व्हावी, दुर्घटना झाल्याशिवाय प्रशासनाला जाग येत नाही.
आपण पत्र
त्यांचं आश्वासन आहे का आम्ही त्याच्यावर उपाययोजना करतोय, थोडंसं करतोय, त्याचा कॉन्ट्रॅक्ट काढायला दिलेला आहे, ते टेंडर पास होऊन दे, त्यांची त्याच प्रकारची उत्तर आहे. ची भूमिका हेच, ग्रामस्थांनी साथ द्यावी, याला आम्ही उपोषण केल्याशिवाय पर्याय नाही. याच्यासाठी तुर्भे ग्रामस्थांची साथ पाहिजे, साथीशिवाय काय नाही. त्यांच्याजवळ मोर्चा नेल्याशिवाय त्यांना पर्याय, त्याशिवाय त्यांना कळत नाही.
पे उन लोग ने रात को आया है, रात को आके जोड़ के गए हैं और उसको बाद में जाके कंप्लीट किया करके, वहाँ जाके कंप्लीट किया करके, सब जाके सब लिखाया बिखाया कंप्लीट वम्प्लीट सब, फिर भी आया देख के गया, बोला तुमको कुछ तकलीफ नहीं है, तकलीफ नहीं है, यहाँ आदमी को हाथ जाएगा कटेगा नहीं, मरेगा नहीं, सब देखो खुला है करके। उन लोग हाँ वहाँ भी धुआं निकलता था, गया था उन लोग आया बाद में बोलता वहाँ से नहीं नहीं निकलता, गटर से निकल रहा है करके।
और ये सामने और ये सामने बारिश में क्या उधर शॉप भी,
बारिश से पहले वहाँ जाएगा ना, बारिश होगा ना, जैसा गर्म भाप फेंकता है।
मतलब हमेशा डर लगा रहता है।
नहीं नहीं, गर्म भाप निकलता ही है, डर नहीं लगता है, गर्म निकलता ही है, डरने की बात नहीं है, कभी भी शॉट मार सकता है किसको भी।
आपने
पावसात आमच्या इथे दिवाळी असते. दिवाळी जी ऑक्टोबर नोव्हेंबरला सुरू होते ना, ती आमच्या इथे जूनमध्ये सुरू होते दिवाळी. हे सगळे फायर क्रॅकर्स तुम्हाला बघायचे असेल पुढचे, ते इथे बघू शकता. या डीपी आणि वरती कावळ्यांनी बरीचशी घरं बांधलेली आहेत. कोसळली तरी शॉर्ट सर्किट होणार आहे, नाही तरी जास्त पाऊस झाला तरी शॉर्ट सर्किट होत आहेत ते.
त्यामुळे तुम्हाला लाईटीची समस्याचा प्रॉब्लेम काय आहे?
सारखं वारंवार लाईट जाणार ना त्याने.
आता असं गेलेली आहे.
आता पण लाईट गेलेलीच आहे ना.
आणि एम एस सी बीला तुम्ही पत्रव्यवहार केला तर त्यांचे काय उत्तर येतात तुम्हाला?
तर त्यांची सध्या उत्तरे हेच आहेत की काहीतरी इथे घटना घडल्यामुळे अजून कोर्टात केस चालू आहे, आम्ही काही करू शकत नाही सध्या, जोपर्यंत तो निकाल येणार नाही तोपर्यंत.
डीपीच्या पावसामुळे पुन्हा करंट वगैरे लागतात का?
करंट येतो ना, माझ्या घराला तर एवढ्या वायरी लागल्यात बघा ना तुम्ही समोर किती करंट आहे त्याला, खाली नळापासून करंट येतो कधी कधी त्याच्यात
आता हे फुटपाथवरून लोक जातात, त्यांना हे डीपीचा काही त्रास होतो का करंट?
होतो ना. तर लहान मुलं इथे कोण चिटकला एखादा मुलगा, त्रास काय होणार नाही. बघा इथे घाणीचं साम्राज्य आहे एवढं, या डीपीची परिस्थिती बघा, वरती वायर आहेत, तिथे जागा नसल्या कारणाने लोकांनी डायरेक्ट इथून वायर टाकलेले आहेत त्या डीपी मधून.
म्हणजे जोपर्यंत एखादी जीवितहानी होत नाही तोपर्यंत एम एस सी बी ला जाग येणार नाही असं
नाही, एम एस सी बी ला बिलकुल जाग येणार जोपर्यंत जीवितहानी होणार नाही तोपर्यंत.
जर ही समस्या लवकरात लवकर सॉल्व्ह नाही झाली तर तुमचं पुढचं पाऊल काय असेल? एम एस सी बी वर एखादा मोर्चा किंवा?
मोर्चाचा प्रयत्न माजी नगरसेवकांनी केलेला होता, पण काय तो सक्सेस झालेला नाहीये, किंवा इनिशिएटिव्ह त्यांनी घेतला असेल तरी त्यांना थोडंसं आश्वासन दिलं गेलं होतं एम एस सी बी कडनं, ते आश्वासन पूर्ण झालं नाही. तसंच चाललंय सगळं आहे तो कारभार.